मी काल परवा मुंबईचा बोलणारा कावळा पाहिला आणि मनामध्ये एक विचार आला की काळू नावाचा हा कावळा की ज्याला वाचा नाही, त्याचा रंगही काळा असल्यानं त्याला मोर, पोपट, राजहंस, बदक अशा पक्ष्यांसारखं कुणी पाळत देखील नाही, त्याच्यावरती प्रेम देखील करत नाही. सगळ्यांचा नावडता असलेला हा कावळा आम्हा लोकांना दशक्रिया आणि पितृपक्ष सोडून इतर वेळी सहसा कधी आठवत सुद्धा नाही. पण हा कावळा दोन चार शब्द बोलायला काय लागला तर लोकांमध्ये एक वेगळंच कुतूहल जागं झालं. मीडियावाल्यांनी तर काळूचा, अर्थातच बोलणाऱ्या कावळ्याचा ठाव ठिकाणा शोधून काढला. पाहता पाहता काळू नावाच्या कावळ्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. कावळ्याला लोकांचं भरभरून प्रेम मिळायला लागलं. हे सगळं पाहिल्यावरती मी विचार करायला लागलो की यार, वाचा नसताना तो मुका पक्षी दोन चार शब्द काय बोलला तर लोकांनी त्याच्यावरती प्रचंड प्रेम केलं. तर मग या पृथ्वी तलावरती ज्या मनुष्य प्राण्याला परमेश्वराने वाचा दिलेली आहे, असा चालता बोलता हाडा मांसाचा सृजनशील मनुष्य जर व्यासपीठावरून, स्टेजवरतून भाषण द्यायला लागला, आपले विचार हजारो लोकांच्या समोर जाहीरपणाने धाडसाने मांडायला लागला, तर निश्चितच आपला समाज त्याच्यावरती प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. लोकांचं मन जिंकायचं असेल, समाज परिवर्तनाचे आधुनिक विचार हे आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायचे असतील, आपल्या उद्योग व्यवसायामध्ये भरभराट घडवून आणायची असेल, समाजामध्ये एक आदराचं स्थान निर्माण करायचं असेल, एखाद्या महत्वाच्या पदावरती काम करायचं असेल, तर आपल्याला व्यक्त होता येणं हे फार महत्वाचं आहे. Dnyanamrut अकॅडमी की जिथे येणारे तरुण, महिला व पुरुष हे अगदी चार चौघांमध्ये देखील बोलायला लाजत होते, घाबरत होते. पण Dnyanamrut अकॅडमीचे भाषण, संभाषण, वक्तृत्व आणि सूत्रसंचालन कौशल्याचे प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर हजारो श्रोत्यांच्या समोर धाडसाने भाषण करायला लागले. यातीलच काही तरुण व तरुणींनी व्यावसायिक सूत्रसंचालक म्हणून आपल्या करिअरला सुरुवात देखील केली. Dnyanamrut अकॅडमी हे असं एकमेव स्किल ट्रेनिंग सेंटर आहे की जिथे वर्षभर प्रशिक्षण सुरू असते, जिथे केवळ शाळा महाविद्यालयातील विद्यार्थीच नाही तर यासोबतच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती, कृषी, विज्ञान अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना ट्रेनिंग दिले जाते. येत्या शनिवार दिनांक 12 एप्रिल आणि रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी मंचर येथील ट्रेनिंग सेंटरमध्ये एप्रिल महिन्यातील दुसरे 2 दिवसीय स्पेशल सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षण बॅच आपण घेत आहोत. हे ट्रेनिंग दोन्ही दिवस सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. 12 व 13 एप्रिल हे 2 दिवस ट्रेनिंग पूर्ण झाल्याच्या नंतर लगेच तिसऱ्या दिवशी सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी लाईव्ह कार्यक्रमामध्ये हजारो श्रोत्यांच्या समोर अँकरिंग करण्याची संधी दिली जाणार आहे. ट्रेनिंग नंतर लाईव्ह कार्यक्रमामध्ये अँकरिंगची संधी देणारं Dnyanamrut Academy हे एकमेव ट्रेनिंग सेंटर आहे.
अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर Dnyanamrut academy या यूट्यूब चॅनलला आजच भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Dnyanamrut अकॅडमीच्या 7420854805 या मोबाईल क्रमांकावरती संपर्क साधून आपला प्रवेश आजच निश्चित करा. धन्यवाद.